नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण उद्या तीन जानेवारीसाठी व्हिडिओ बनवतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी सपोर्ट आहे चोवीस हजार एकशे पन्नासचा आणि याच्या जर वरती मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी तीन जानेवारीसाठी लेवल आहे, एकावन्न हजार पाचशेचा सपोर्ट आहे. एकावन्न हजार पाचशेच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण सेन्सेक्समध्ये जो दिला होता पुट, तो त्याच्यामध्ये आपण एकशे चौदा रुपयेचा फक्त प्रॉफिट, चौदा रुपयेचा आपण प्रॉफिट बुक केला आहे, कारण मार्केट डाऊन होतं, मार्केट अपला झालं, त्यामुळे आपण प्रॉफिट बुक केलेला आहे आणि दररोज बी टी एस टीमध्ये आपण अतिशय चांगलं प्रॉफिट घेतो आहे. त्यानंतर नवीन आपली जी बॅच आहे ती नेक्स्ट सा नऊ तारखेपासून चालू होते. दोन्हीच्या दोन्ही बॅच चालू होतात, सकाळी आणि संध्याकाळी. सकाळी दहा साडेदहा ते दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे. आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.